जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये हिवाळ्यामध्ये व्यायाम करताना कोणती काळजी घेतली पाहिजे आणि हे व्यायाम केल्याने आपल्या शरीराला तंदुरुस्ती आणि मनाला फ्रेशनेस कसा मिळेल याबद्दल माहिती पाहणार आहोत. हिवाळ्यात सकाळी जॉगिंगला किंवा वॉकिंगला जाण्याआधी या गोष्टी लक्षात ठेवा. थंड वाऱ्यापासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी तुमचे कान, डोके आणि हात झाकून घ्या. हवा खूप थंड किंवा धुके असेल तर थोड्या उशिरा म्हणजेच सूर्योदयानंतर चालायला सुरुवात करा. हिवाळ्यात तापमान कमी असल्याने शरीराचे तापमान देखील कमी होते. यामुळे स्नायू कडक होऊ शकतात आणि दुखापतीचा धोका वाढू शकतो. म्हणून वॉर्मअप न करता धावणे किंवा चालणे हानिकारक ठरू शकते. शिवाय थंड हवा आणि प्रदूषणामुळे श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो. सर्दी किंवा श्वसनाच्या समस्या असलेल्या लोकांनी घरी खोल श्वास घेण्याचे व्यायाम करावेत किंवा डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतरच बाहेर फिरावेत. हिवाळ्यात सकाळी धावण्यासाठी किंवा चालण्यासाठी जात असाल तर तुमच्या शरीराचे तापमान सामान्य करण्यासाठी आणि तुमचे स्नायू लवचिक करण्यासाठी प्रथम वॉर्मअप करा. बाहेर जाण्यापूर्वी हलके उबदार कपडे घाला. प्रदूषण टाळण्यासाठी मास्क घालणे आवश्यक आहे आणि धावल्यानंतर कपडे बदलण्यापूर्वी तुमचे शरीर पाच ते दहा मिनिटे थंड होऊ द्या. हे लक्षात ठेवा, अत्यंत थंडीत रिकाम्या पोटी चालणे किंवा धावणे आरोग्यास हितावह नाही. सूर्योदयानंतर व्यायाम करणे चांगले आहे. श्वसनाच्या समस्या असलेल्या लोकांनी चालणे किंवा धावण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. चालल्यानंतर हलके स्ट्रेचिंग करायला विसरू नका. शरीर हायड्रेट ठेवण्यासाठी भरपूर पाणी प्या. व्यायामानंतर पौष्टिक आहार घ्या. नाविन्यपूर्ण माहितीसाठी आपल्या आत्मनिर्भर स्त्री या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करून इतरांनाही शेअर करा. पुन्हा भेटू नवीन माहितीसह. धन्यवाद.